ते त्या राजगडवर राहतात, चाळीसगावमध्ये राहतात. आता तुम्हाला भेटायला यायचं म्हटलं तर कुठे जावं लागेल माहिती का यांना? फार मागं फक्त ठराविक लोकांना एंट्री आहे, दलाल नाही हो श्रीमंत, पण त्या श्रीमंतीतून त्या लुटलेल्या दोन नंबरच्या पैशातून चाळीसगावकरांची मन विकत घेतले जात असतील तर ते चाळीसगावकर सहन करून घेणार नाही. आणि म्हणून आम्हाला आमदार आम लोकांच्या दारात जाऊन प्रश्न सोडवणारा पाहिजे. आम्हाला जमिनी गिळणारा, जमिनीवर राहणारा आमदार पाहिजे, जमिनी घेणारा आमदार नको. दोन दिवसांनी काय करतील ते देशमुख कुटुंबियावर जे बोललं होतं ते व्हिडिओ व्हायरल करतील ते आता दोन दिवसांनी. मला माहिती आहे, मी भाजपत राहिलोय ना, काय त्याची नीती. फोडा फोडा आणि राज्य करा, इंग्रजांची अवलाद आहे, मन तोडा. पण राजू दादांजवळ जेव्हा मी गेलो तेव्हा ठरवलं की या कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. आणि म्हणून दादांजवळ जेव्हा आम्ही गेलो, दादांजवळ जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस आमचे सगळे प्रश्न एका क्षणात सुटून आम्ही एका दिलाने चाळीसगावची सामाजिक सलोखा, शाश्वत विकासासाठी आम्ही एक झालो आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करायला लागलो. हे दुर्दैव तुमचं आमच्या सगळ्यांचं की दादा आज आपल्यामध्ये नाही. परंतु आज या सगळ्या परिस्थितीला आपण जर लक्षामध्ये घेतलं की या मंडळीचा अजून दुसरा चेहरा आपल्या पुढे मांडतो. बरोबर आहे का? भाजपवाले भेटले का काय म्हणतात ते एकमेकाला? भाजपवाले भेटले का एकमेकाला काय म्हणतात? नाही, ऐका ऐका, जय श्रीराम. बरोबर आहे? अरे तो जय श्रीराम आमचं दैवत आहे प्रभू रामचंद्र. नाही नाही ऐका, हे आमचं दैवत आहे प्रभू रामचंद्र सगळ्यांचं, पण तो एक वचनी होता. बरोबर आहे का? एक बाणा एक वचनी त्या प्रभू श्रीरामाचं नाव घेताना हे लबाड भाषणामध्ये बोलले की पुढचे वीस वर्ष देखील माझ्या बॅलेटवर माझ्या घरातलं नाव आलं तर त्याचं डिपॉझिट जप्त करा. मग उमेदवारी देताना त्या ठिकाणी कुटुंबाची लाज वाटली तुम्हाला, जय श्रीराम म्हणताना मात्र त्या ठिकाणी यांना काही वाटत नाही. अरे यांना प्रभू श्रीरामाचं नाव घेण्याचा अधिकार नाही. ही रावणाची अवलाद आहे, रावणाची. हा, कारण की हे सगळे भूखंडच ग्रहण करून जातात. आपण पाहिले, आता नमुने पाहिले, जमिनीत घेत सुटले सगळे. आणि म्हणून आम्हाला आमदार आम लोकांच्या दारात जाऊन प्रश्न सोडवणारा पाहिजे. आम्हाला जमिनी गिळणारा, जमिनीवर राहणारा आमदार पाहिजे, जमिनी घेणारा आमदार नको आम्हाला. पण आज या सगळ्या परिस्थितीमध्ये काल त्या बिचाऱ्या पद्मजा वहिनी दुःखाचं सावट असताना सगळ्यांच्या आग्रहामुळे अभिषेकला पुढे करा असं म्हणत असताना सगळ्यांची इच्छा होती की वहिनी नगराध्यक्ष राहिले आहेत, तुम्ही स्वतः पुढे या. आणि मग दादांनी जबाबदारी घेऊन त्या ठिकाणी पद्मजा वहिनीच्या उमेदवारीचा निर्णय झाला. आणि भाषणामध्ये हे त्या ठिकाणी सांगत होते खानदानी विरोधक, संवेदना, वेदना, वेगवेगळे शब्द पाठ करून आलेले होते भाषणामध्ये. मात्र काल चौधरीवाड्यात भाषणामध्ये म्हणत होते की पद्मजा वहिनींना तुम्ही भेटायला कुठे जाणार म्हणे.
अरे त्या राजगडवर राहतात, चाळीसगावमध्ये राहतात. आता तुम्हाला भेटायला यायचं म्हटलं तर कुठे जावं लागेल माहिती आहे का यांना? फार्म हाऊस माहिती आहे ना? अरे त्या वहिनी तरी गावात घरात राजगडमध्ये राहतात, पूर्ण गाव माहिती आहे, ते राजगड सगळ्या गावाचं त्या ठिकाणी असलेली नाळ त्या ठिकाणी आहे. तुम्हाला भेटायला आता ते आता अजून आम्हाला असं कळालंय की तिथे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्याला एंट्री नाहीये. तिथे फक्त जमिनीचे सौदे होतात, तिथे फक्त ठेकेदारांना एंट्री. खरंय का? मी खोटं बोलत आलो तर मला सांगा दादा चुकीचं बोलताय. तिथे फक्त ठराविक लोकांना एंट्री आहे, दलाल. आणि मग या दलाल हाऊसवर आप- त्या ठिकाणी जायचं का आम्ही आता? आणि म्हणून लक्षामध्ये घ्या की आपण आज या ठिकाणी मला आनंद होतोय दादा आप्पा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं निवासी शाळा आपण केली, नवबुद्ध बालकांची निवासी शाळा केली. पाचशे मुलं दरवर्षी शिकतायत, शिकून ताट मानाने जगतील. बाबासाहेब जे बोलले होते की शिकला का माणूस गुरगुरतो, ताट मानाने जगण्याचं बळ त्याला येतं, त्या बाबासाहेबांच्या नावाने शाळा केल्या. चाळीसगाव मालेगाव रोड असेल एकशे पस्तीस कोटीचा आपण केला, चाळीसगाव धुळे रोड चौपदरीचा आपण केला. या महाशयांचं शून्य टक्के योगदान आहे, मात्र पाट्या मात्र अशा लावल्या जसं काही मीच केलं, हे चित्र चाळीसगावमध्ये तयार केलंय. यांचं शून्य टक्के योगदान. या चाळीसगाव मालेगाव घ्या, त्या ठिकाणी चाळीसगाव धुळे घ्या, के के मुच्च घ्या, हे रस्ते त्या ठिकाणी जे झाले त्या रस्त्याचे सर्व आराखडे, सर्व बजेट त्या ठिकाणी आले होते. आणि आज हे महाशय मात्र त्या ठिकाणी चाळीसगावला एक गुंगीचं औषध देत आहे. मला काही कळत नाही, ते याला त्याला सांगतात की हा गुंगीत राहतो, त्याची उतरत नाही, याची उतरत नाही, भाषणामध्ये काय बोलतात अहो मला कळत नाही. जेव्हा एमडी ड्रगची गाडी घाटात पकडली जाते तिथे पोलीस येत नाही, त्याच्या अगोदर तुम्ही जातात कसे, हाच प्रश्न चाळीसगावकरांना पडलाय. चाळीसगावकरांना प्रश्न आहे, तीन तीन चार चार पिढ्या काय आईची सेवा करणारे, प्रामाणिकपणे नोकरी व्यवसाय करणारे, याचे घर बदलत नाही, याची परिस्थिती बदलत नाही. मात्र अकराशे चाळीस रुपये किंवा बासष्ट गुंठ्याचा एक तरुण हिंगोलीहून येऊन एवढा मोठा श्रीमंत होतो कसा, हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्हाला श्रीमंतीबद्दल अडचण नाही, हो श्रीमंत, पण त्या श्रीमंतीतून त्या लुटलेल्या दोन नंबरच्या पैशातून चाळीसगावकरांची मनं विकत घेतले जात असतील तर ते चाळीसगावकर सहन करून घेणार नाही, हे पण लक्षामध्ये घ्या.